नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan Newsमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. विकासाचा लेखाजोखा या कार्यक्रमाच्या अंतर्गत मी आलो आहे गौरपाटी या गावामध्ये. हे एक ठिकाण आहे आणि इथे एक रस्त्याच्या संदर्भात, पाण्याच्या संदर्भात आणि एकूणच विकासाच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा असा प्रश्न उद्भवलेला आहे. वस्तुस्थिती अशी आहे की असा हा जो जाणारा रस्ता आहे, या रस्त्याच्या आपण समोर पाहू शकता आणि या ठिकाणी सुद्धा पाहू शकता, एक दगडी पोळ रचलेला आहे. आणि इथल्या स्थानिक शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे आणि की 200, जवळपास 200 एकरचा जो इकडचा शिवार आहे तिथून वाहत येणारं पाणी इथं साचतं आणि या पाण्याला वाट करून दिली पाहिजे, अशी एक बाजू आहे. दुसरी बाजू या ठिकाणी अशी आहे की त्या ठिकाणी हा रस्ता किंवा हे नाल्याचं होणारं बांधकाम हे त्यांच्या शेताच्या नकाशाच्या विरोधामध्ये आहे, अशा प्रकारचं एक म्हणणं साळुंखे यांचं आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे साहेब.
या दोन्ही बाजू आहेत, तर आपण जाणून घेऊया.
हो,
मला सांगा, तुमचा नेमका प्रश्न काय आहे?
प्रश्न माझ्या शेतामध्ये पौळ करत असताना, पौळाचं बांधकाम करत असताना तरी शेतकरी बांधवांनी अडवलेला आहे. मी रस्ता सगळीकडे द्यायला तयार असताना त्यांनी माझ्या शेतातून पौळ घालताना ते रस्ता अडवलेला आहे. ते हे पौळ अडवलेले, बांधकाम अडवलेलं आहे माझं.
अच्छा, की तुमचं बांधकाम अडवलेलं आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा, पौळ गेल्या वर्षी चालू होता, ते हे सरकारी काम होतं, पावसामुळे रोखलं.
हां हां,
विष्णुपंत पाटील आनंदवाडे यांनी थोडं काम चालू असताना थांबद्या म्हणले,
बरं, समोरच्या पक्षांचं म्हणणं असं आहे की हा जो समोरच्या दिशेला दिसणार नाही, हां, पाणी जे साचते म्हणजे समोरून उथळ रान आहे, तिथून येणारं पाणी साचते आणि ते पाण्याला वाट करून दिली पाहिजे असं समोरच्या पक्षाचं म्हणणं आहे.
पावसामुळे बंद झालं. पुन्हा यावर्षी चालू केलोय मी, तरी
तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं?
तर द्यावा, जशी पिढ्यानपिढी डोयानडोई वहिवाट आहे तरी 10 जण लोक, बरेच लोक डोयानडोई जशी पाणी आहे तशी काढा म्हणलाली डोयानडोई.
बरं, अच्छा, तुमचं म्हणणं हे आहे. आज महसूल अधिकारी, महसूल विभागातील काही अधिकारी वगैरे या ठिकाणी आले होते, त्यांनी पंचनामा सुद्धा केला.
आणि
त्या पंचनाम्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तर पंचनामा केले तरी आम्ही पंचायतला निवेदन दिलेलं आहे, कलेक्टरला, तहसीलला निवेदन दिलेलं आहे. एखादी कोणी त्याला हे करून तोतयागिरी करून त्याला पुढे करून शेतकऱ्याला थोडा शिवीगाळ करीत आहेत.
ठीक, अच्छा, तर हे तुमचं
रस्ता गोडीनं देऊ, सगळ्याला रस्ता लागतोय, मान्य.
अच्छा, म्हणजे रस्ता देण्याबद्दल तुमचं काही म्हणणं नाही आहे असं आहे का?
इकडला एक बाजूचा देऊ, इकडे होऊ शकत नाही.
अच्छा
नकाशावर नसताना तुम्ही रस्ता करू शकता का?
अच्छा, तर हे तुमचं म्हणणं आहे.
हा, माझं हे म्हणणं आहे, तुम्ही करा.
अच्छा, ओके.
तहसीलदार साहेब, कुलकर्णी साहेब, पाटील साहेब, मी स्वतंत्र एकट्याने बोललो जाऊन. आमचे बंधू आले, पोलीस पाटील, शिरवानपालचे पोलीस स्टेशनचे पोलीस पाटील, आम्ही दोघा चौघांना बोललो. त्यांनी म्हणले 10-5 लोकांच्या सह्या घ्या, रानं मोजा आणि तुम्ही रस्ते करा. दादागिरी तोतयागिरी करून हे रस्ते चालू केलेले आहेत.
अच्छा, तर आपल्यासोबत विष्णू चामे सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, एकंदर परिस्थिती अशी आहे, तर या प्रश्नावर तुम्ही काय सांगाल, तुमची बाजू काय?
मी आज सरपंच प्रतिनिधी म्हणा हरकत नाही, म्हणून मी आज या पॉईंटला आहे. आज गिरदावर साहेब आहेत, त्यांचा मला पत्र आल्याच्या नंतर आम्ही इथं हजर आलेलो आहे. इथं असं झालं आहे की वरून जवळपास 1000 एकरचं पाणी येते आणि ते पाणी पहिलं ह्या वाटेनं जात होतं. आता हे शेतकऱ्यांनी खर्च करून स्वतः वाट तयार केली आणि दोन्हीही शेतकऱ्याचं म्हणणं आहे की दोन्ही साईड नाल्या व्हायला पाहिजे. शेतकरी म्हणते एका बाजून व्हायला पाहिजे, एक शेतकरी म्हणतो एका बाजून व्हायला पाहिजे व पूर्वेकडला शेतकरी म्हणतोय वरला कल्ल्या बाजून व्हायला पाहिजे नाली, वरला कल्ली बाजू वरला कल्ल्या बाजून व्हायला पाहिजे. पूर्वेकडला शेतकरी म्हणतोय, वरला कडला शेतकरी म्हणतोय सर्व नाली पूर्वेकडे पाहिजे. आणि या गोळामध्ये हा पौळ घालणे, दगडाचा रचणे, इकडं माती घालून ह्यांनी बुजवणे, हा ह्याचा त्रास माझे बंधू आज आर्मीमध्ये आहेत, त्यांनी आर्मी रिटायर आहेत आणि ते पुण्याला राहतात. त्यांचा ह्या दोघाचा त्रास ह्या शेतकऱ्याचा जवळपास एक एकर तर आज ऊस पूर्ण नायनाटमध्ये हरकत नाही. आता सुद्धा पाणी बघता येते आपल्याला. आणि ह्या दोघांच्या मध्ये माझे शेतकरी, आता मी शेतकऱ्याबद्दल बोलायला लागलो कारण माझे शेतकरी आहेत सगळे. या शेतकऱ्याला जाण्यासाठी इतकं दुर्दैवी अवस्था यांची, आज लाखो रुपये घालून सुद्धा आज जाता येत नाही. इथं मांडी इतकं पाणी थांबते इथं आज रोजी.
पावसाळ्यामध्ये अशी परिस्थिती होते निर्माण या सगळ्या गोष्टींमुळे.
हां पावसाळ्यामध्ये तर एवढे शेतकरी जिगरबाज आहे तिथं की असे एवढे पौळ घालायचे, 2-2 6 फूट रान सोडायचं नाही, घालायचा पौळभर 1 फूट सोडायचं नाही.
अच्छा.
तिकडून त्यांनी 10 फुटाची आपलं ही मारण मारले. काय करायचं ह्या शेतकऱ्याने पुढल्या शेतकऱ्याला जाण्यासाठी? आता या एकच मार्ग आहे या शेतकऱ्याला, कमीत कमी 5 किलोमीटर वळून त्या शेतकऱ्याच्या शेतात जावं लागतं.
अच्छा, बर.
एवढं बेकार आहे. आणि या एवढे जिगरबाज शेतकरी, या जिगरबाज शेतकऱ्यामुळं या बाकीच्या शेतकऱ्याची एवढी दयनीय हाल आहे. आणि आता ह्यांनी थोडं माझ्या देखताच बनली की इकडली वाट नाही, हे वाट सर्वे नंबरची आहे. मला जसं कळतंय तसं ही वाट इकडून मसल येऊन आलेली आहे, ही वाट देवघरला गेलेली आहे आणि ही वाट सांगवी पानंद म्हणून आहे. आणि हा ह्याने जे म्हणले विष्णू चामे यांनी थांबवले, ही रस्ता सरपंच प्रतिनिधी म्हणून रस्ता चालू होता. सरपंच प्रतिनिधी म्हणून हा रस्ता चालू असताना रस्ता दबतोय बाबा, चिकुल आहे, चिखलामध्ये तुम्ही दगड आणू नका म्हणून बंद केला होता. त्याचे बरोबर आहे, त्यांचे काही चूक नाही. बरं, ही जी आहे इथं पांडव जरी करायची म्हणली ह्या शेतात तर दगड गावातून आणावं होते.
बरं, लोकप्रतिनिधी म्हणून आता एक शेवटचा प्रश्न घेतो.
हो,
लोकप्रतिनिधी म्हणून या सगळ्या गोष्टींवर तोडगा काय असेल असं तुम्हाला वाटतं? एक सगळं सर्वसमावेशक जर आपण विचार केला सगळ्यांचा.
या दोन्ही बी शेतकऱ्याचा विचार करून तहसीलदार आता गिरदावर साहेबा कोण तर मला वाटत नाही की ही दोन्ही शेतकरी ऐकतील म्हणून, तर तहसीलदार साहेबांनी स्वतः येऊन या जाय मोक्यावर ह्या दोन्ही शेतकऱ्याला समजावून एवढी पुढल्या शेतकऱ्याला जाण्यासाठी वाट करून देण्यात यावी ही कृपया नम्र विनंती.
तर अशा प्रकारे हा रस्त्याचा आणि त्या रस्त्याच्या माध्यमातून दोन्ही शेतकऱ्यांचं, दोन्ही बाजूंचं नुकसान टाळलं जावं यासाठी नाल्याचा सुद्धा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सामोपचारानं आणि तहसीलदार साहेबांनी मध्यस्थी करून सोडवावं अशा प्रकारचं म्हणणं या ठिकाणी लोकप्रतिनिधी येताना आपल्याला दिसत आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन अनुभवसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी गौरपाटी, लातूर.